व आमच्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा भावनाताई नखाते यांना विनंती करतो की सर्वप्रथम धनुभाऊ मुंडे यांची महाराष्ट्राच्या लोकसभेच्या स्टार प्रचारकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. आदरणीय राजेशदादा विटेकर, प्रतापभैया देशमुख, भावनाताई नखाते, धनंजयजी मुंडे, माननीय नामदार धनंजय मुंडे यांची महाराष्ट्र राज्याच्या महायुतीच्या स्टार प्रचारकपदी या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. त्या निवडीबद्दल सर्व मी मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय धनुभाऊ मुंडे यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. आपल्या कार्यक्रमाला अगोदरच थोडासा उशीर झाल्यामुळं या ठिकाणी सत्कार समारोहाचा कार्यक्रम मी थोडक्यात घेणार आहे. त्यानंतर आजचे जे मार्गदर्शक एक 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 आदरणीय धनुभाऊ मुंडे यांच्याच आदेशानं व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सन्मानाचं मी या ठिकाणी शब्द सुमनामना या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात करण्यासाठी प्रस्तावना करण्यासाठी मी माननीय राजेंद्र विटेकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं प्रस्तावित करावं.
आज मानवत येथे होत असलेल्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना व सर्व मित्र पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या या महायुती मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली, असे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, उपस्थित माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, उपस्थित माजी महापौर प्रतापभैया देशमुख, माननीय आनंदजी भरोसे साहेब, राजेशजी देशमुख, सुरेशजी भुमरे, भावनाताई नखाते, उपस्थित विलासरावजी बाबर साहेब, अनिल भाऊ नखाते, डॉक्टर केदार खटिंगजी, आदरणीय चंद्रकांतजी राठोड साहेब, ज्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे असे डॉक्टर अंकुशजी लाड, उपस्थित शिवलिंगजी बोधने साहेब, रयत संस्थेचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अवचार साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व तिन्ही पक्षातील व प्रमुख आपल्या घटक पक्षातील उपस्थित तालुका अध्यक्ष, सर्व युवक अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष उपस्थित, मोठ्या संख्येने उपस्थित आलेले उपस्थित असलेले आमचे सर्व तिन्ही पक्षातील व मित्र पक्षातील आमचे सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, सर्व सहकारी बंधू भगिनींनो, मी आज या ठिकाणी सर्वप्रथम धनंजय मुंडे साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो की आज त्यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार प्रमुखपदी निवड झाली. आठ दिवसापूर्वी आम्ही त्यांना विनंती केली की मानवत येथे या ठिकाणी आम्हाला अनेक कार्यक्रम आयोजित करायचे आहेत आणि त्या कार्यक्रमाला आपण त्या आपला अमूल्य असा वेळ द्यावा. योगायोगानं पंधरा तारीख त्यांची आज रिकामी होती आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज पंधरा तारखेला या ठिकाणी येण्याचं केलं. आपल्या सर्वांना मुख्य मार्गदर्शन त्या ठिकाणी ती करणार आहेत. मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु मी भाऊंना या ठिकाणी सांगू इच्छितो की दिनांक चौदा जानेवारीला महायुतीच्या सर्व नेत्यांच्या वतीनं जी सूचना केली होती की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, या रूपानं या ठिकाणी सर्व महायुतीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक समन्वय जिल्ह्यामध्ये ठेवावा आणि आगामी सर्व निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जाऊन ताकदीनं, एका दिलानं, एका रूपानं आणि एकीनं या सर्व निवडणुकीला सामोरे जाऊन महायुतीच्या नेतृत्वाखाली या सर्व येणाऱ्या निवडणुकीला आपले उमेदवार त्या ठिकाणी विजयी करण्याचा संकल्प त्या ठिकाणाहून घेऊन आम्ही सर्व निघालेलो आहोत. चौदा तारखेच्या नंतर हा पहिला कार्यक्रम आज सोनपेठ, पाथरी, मानवत आणि परभणीचा काही भाग असा मिळून या ठिकाणी मानवत येथे होत आहे. आणि भाऊंना आम्ही विनंती केली की या कार्यक्रमाला आपण मार्गदर्शन म्हणून आपण यावं, तर त्यांनी लागलीच कबूल केली आणि आज संकल्प या ठिकाणी घेऊन जायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये एक एक मार्चच्या नंतर कधीही लोकसभेची आचारसंहिता लागू शकते आणि त्याच्या अगोदर आपली महायुतीची पूर्ण तयारी या ठिकाणी असली पाहिजे. म्हणून आजही जसा चौदा तारखेला आम्ही संकल्प कार्यकर्त्यांनी केला तसा आज या ठिकाणी बहुसंख्य आपण सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत, तसाच संकल्प आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी घेऊन निघायचं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे जे काही आपले वरिष्ठ नेते मंडळी आहेत ते नेते मंडळी जो कोणी उमेदवार त्या ठिकाणी देतील त्या उमेदवाराला आपण सर्वांनी एका ताकदीने, एका दिलाने सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आणि जो आपला केंद्रातला नारा आहे अबकी बार चारसो पार, तर त्या त्या चारसो पारच्या संख्येमध्ये आपला परभणीचा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी खासदार म्हणून त्या ठिकाणी गेला पाहिजे, अशा पद्धतीचा संकल्प या ठिकाणी आपण सर्वांनी घेऊन जावा. त्यासाठीच आदरणीय भाऊ आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण आलेला आहात, पण आज डॉक्टर अंकुश लाडचा वाढदिवस आणि त्यांनी जे काही कार्यक्रम मानवत शहरामध्ये भाऊच्या हस्ते या ठिकाणी लोकार्पण, भूमिपूजन, क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा असे जे काही कार्यक्रम होते त्याला या ठिकाणी येण्यासाठी विलंब झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने आज संत सेवालालांची जयंती आहे, मी मनापासून संत सेवालाल चरणी या ठिकाणी अभिवादन करतो आणि माझ्या लांबलेल्या मनोगताला या ठिकाणी पूर्णविराम देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी जास्त काही वेळ घेत नाही, पण आदरणीय धनुभाऊला एक विनंती आहे की जिल्ह्याच्या सर्व जिल्हाध्यक्षांची एक एक छोटीशी एक सत्कार आहे, हे तेवढा सत्कार आपण धनुभाऊनिशी करा. जिल्ह्याचे प्रमुख तिन्ही पक्षाचे जिल्हा प्रमुखांना विनंती करू, युवकच्या जिल्हा प्रमुखांना की आपण हे धनुभाऊ एक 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 प्लीज, सर्वांची विनंती, युवक आहेत सगळे, युवकांचा उत्साह असतो, प्लीज. या ठिकाणी जिल्ह्याच्या तिन्ही महायुती तसेच इतर घटक पक्षाच्या सर्व युवकांचे युवकाचे जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने आदरणीय धनुभाऊ मुंडे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. महायुती व घटक पक्षातील सर्व युवक.
D J Asif S K K K K K.
यानंतर मी भाजपचे आपले माजी महानगराध्यक्ष आनंदरावजी भरोसे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारत माता की, भारत माता की. मुंडे साहेबांना आपला आवाज जरा जास्त जर दिसला पाहिजे, आवाज ऐकू गेला पाहिजे, त्यांना बी खात्री आली पाहिजे की या ठिकाणची महायुतीची जागा ही निश्चित प्रमाणावर येणार आहे. भारत माता की जय. भवानी.
आजच्या या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित असलेले शेतकऱ्यांचं खंबीर नेतृत्व आणि आपल्या मराठवाड्याचं बुलंद आवाज, महा महायुतीची बुलंद आवाज माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, त्यासोबतच आपल्या परभणी जिल्ह्याची बुलंद आवाज तरुण असं नेतृत्व माजी आमदार बोर्डीकर साहेब, खटिंग साहेब, आमचे मित्र प्रतापजी देशमुख साहेब, समन्वयक राजेशजी देशमुख, राजेशजी विटेकर, आमचे महानगर जिल्हा अध्यक्ष राजेशजी देशमुख, सुरेशजी भुमरे, विलासरावजी बाबर, अनिलजी नकाते साहेब, बोधनेजी मुंडे साहेब, इथं उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेले या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, आज त्यांचा वाढदिवस आहे, असे आमचे मित्र अंकुशजी लाड, राठोड साहेब, सर्व मान्यवर आणि इथं खऱ्या अर्थानं आपल्या खांद्यावर आणि आपल्यावर सक्षमपणे अशी जबाबदारी असणारे सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, त्यासोबतच सर्व मित्रपक्ष असे बूथवरचे सर्व कार्यकर्ते मंडळी. भाऊ, भारतीय जनता पार्टीचं आपल्याला सर्व माहीतच आहे, भारतीय जनता पार्टीचं आपल्याला सर्व काही माहीतच आहे, जास्त काही आम्ही सांगणार नाही, पण आमची पहिल्या दिवशीपासूनची लढाई ही बूथवर पासून सुरू आहे. अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस आपलं सरकार होतं तेव्हापासून आम्ही या ठिकाणी बूथवर आणि चौका चौकामध्ये काम करत आलेलो आहे. आणि आज आपल्या माध्यमातून या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी निर्माण झालं, त्यासोबतच देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून चांगली जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली. आणि आज विकासाच्या दृष्टिकोनातून आपण अजितदादांनी या ठिकाणी या महायुतीमध्ये प्रवेश केला आणि खरोखरच आप-, आज आपण पाहिलं की सरकारच्या या राज्य सरकारच्या माध्यमातून जनतेपर्यंत आणि शेवटच्या घटकापर्यंत हे भारतीय जनता पार्टीचं काम हे सातत्याने बूथपर्यंत नेण्याचं काम हे चालू आहे. आज आमचं गाव चलो अभियान मागच्या आठवडाभर चालू होतं भाऊ, त्या ठिकाणी सांगितलं गेलं की जवळपास सर्व योजना ज्या की मोदीजींनी या ठिकाणी सर्व घटकांना न्याय देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी बूथपर्यंत नेण्याचं काम करून टाकलेलं आहे. आज आपण बघितलं की या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून परभणी विधानसभा असेल की लोकसभा असेल, लोकसभेचे सर्व बूथपर्यंतचे कामं या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. आज या ठिकाणी सांगायला आम्हाला आनंद, आनंद होतो की या ठिकाणी आमच्या जीवावर ज्यांनी या ठिकाणी लोकसभा असेल विधानसभा असेल निवडून गेलेत त्यांना विचारा आज आपण या ठिकाणी आणि जनतेला विचारा की मोदीजींनी त्यांनी आमची साथ सोडली, पण मोदीजींनी सर्वसामान्याची जनतेची साथ ही सोडली नाहीये. आज आपण बघितलं की जिंतूरचा रस्ता असेल, गंगाखेडचा रस्ता असेल, आपल्या या ठिकाणचा मानवतचा रस्ता असेल, आमचा वसमत रोड असेल, हे सर्व काम करण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपल्या शासनानं सुद्धा या ठिकाणी आपल्या शासनानं सुद्धा या ठिकाणी परभणीमधील शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडण्याचं काम नाही केलं. कालच्या आपल्या या मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या बैठकीमध्ये आपण या परभणी जिल्ह्याला जवळपास एक हजार कोटी निधीचं निधी जलयुक्त या ठिकाणी दिलेला आहे, मोठमोठ्या बॅरिगेट्सच्या माध्यमातून. असाच आमच्यावर या ठिकाणी लक्ष राहू द्या. धनंजय म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पराजय नाहीये. आज आम्हाला या ठिकाणी आपल्या नावावरून सांगतो भाऊ की या ठिकाणी महायुतीची जागा आपल्या माध्यमातून निश्चित प्रमाणावर निवडून येणार आहे. आज या ठिकाणच्या सर्व मंचावरच्या व्यक्तींनी भाषण केले, सर्व कार्यकर्त्यांनी भाषण केले, त्या ठिकाणी एकच सूर असा निघाला, तो म्हणजे या ठिकाणची निवडणुकीचं चिन्ह कोणतं असू, निवडणुकीचा उमेदवार कोणताही असू, त्या ठिकाणी आम्ही बघणार मोदीजींना, राज्यात बघणार एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना, आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून आपल्याला बघणार आहे. तरी आपण आम्ही हे काम सर्व करणारच आहोत, पण आपली कृपादृष्टी ही अशीच राहो. येणाऱ्या काळामध्ये आपण आमच्याकडून जी अपेक्षा या ठिकाणी करताल ती अपेक्षा आम्ही पूर्ण करू. या ठिकाणी उमेदवार कोणताही जरी दिला तर त्यामध्ये तन मन धनानं काम भारतीय जनता पार्टी करणार आणि करत राहणार, याच ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. लांबत चाललेलं भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आनंदरावजी. यानंतर जनप्रहार शक्तीचे जिल्हाध्यक्ष शिवलिंगजी बोधने यांना मी विनंती करतो, आपण आपल्या दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिव छत्रपती बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित मराठवाड्याचे भूमिपुत्र आणि ज्याचे लोकनेता जनसामान्याचा आधार म्हणून ओळख आहे असे सन्माननीय धनुभाऊ मुंडे, राजेदादा विटेकर, आदरणीय बोर्डीकर साहेब, प्रताप भैया देशमुख, सर्वांचे नाव इथे घेणे शक्य नाही म्हणून आदरणीय व्यासपीठ. महायुतीचा आज मेळावा आहे. महायुतीच्या प्रत्येक छोट्या घटकाला आपण महायुतीचा सभासद आहो याची जाणीव करून दिली, त्याबद्दल आयोजकाचे धन्यवाद. परंतु आमची एक खदखद आहे जी मी यापूर्वी व्यक्त केलेली आहे की महायुतीमध्ये काम करत असताना जे मोठे पक्ष आहेत, मोठ्या भावाची जी जबाबदारी असती ती मोठ्या भावाने पार पडली पाहिजे. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि आता राष्ट्रवादीचा प्रवेश आहे, या सगळ्यांनी एकत्रित येऊन हे महा महायुतीतील जे लहान लहान घटक आहेत, जे छोटे पक्ष आहेत, त्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे. धनुभाऊ आमची इच्छा होती, धनुभाऊ आमची इच्छा होती की डी पी डी सी असेल किंवा संजय गांधी निराधार योजना असेल किंवा पालकमंत्र्याचा जो निधी आहे, जिल्ह्यामध्ये आमच्या बारा ते पंधरा ग्रामपंचायती आहेत, सत्तरच्या आसपास ग्रामपंचायत मेंबर आहेत यांना विकास निधी मिळत नाहीये, यांच्यासाठी कामं होत नाहीत, याबद्दल आपणही पुढाकार घ्यावा आणि महावि महायुतीमध्ये जे घटक आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आपण करावं. निवडणुका तोंडावरती आहेत, कधीही जाहीर होऊ शकतात, परंतु या निवडणुकीमध्ये एक घटक पक्ष म्हणून आम्ही जी जबाबदारी आमची आहे ती प्रामाणिकपणे पार पाडू. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि मी सर्वप्रथम आभार मानतो की ज्या युती शासनाने आज दिव्यांगासाठी वेगळं मंत्रालय दिलंय ती फार मोठी गोष्ट आहे आणि दिव्यांगांसाठी जे काम केलंय ते आजपर्यंत कुठल्याही सरकारनं नाही केलंय. परंतु हे काम करत असताना प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्याची खतखत आपण समजून घेतली पाहिजे आणि आम्हाला मुख्य प्रवाहात आणून जबाबदाऱ्या वाटून दिल्या पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करू. उमेदवार कोणी असेल त्या उमेदवाराला, तो लोकसभेचा असेल विधानसभेचा असेल, निवडून द्यायचं काम आम्ही महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून प्रामाणिकपणे करू. एवढे बोलून मी आपले रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवलिंग भाऊ बोधने. यानंतर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय मान्य माजी आमदार रामप्रसाद भाऊ बोर्डीकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महायुतीच्या मेळाव्याला आतापासून मान नको हलू तू. बाबासाहेब बाबाच्या अनुनयाची.
सर्व.
पक्षाचे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शिवसेना त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व युवा तालुका अध्यक्ष यांना विनंती आहे कृपया आपण स्वागत सत्कारासाठी पुढे यायचे आणि महायुतीतील सर्व सतरा घटक पक्षांचा सत्कार राष्ट्रवादी भाजपा शिवसेना मानवत तालुक्याच्या वतीने या ठिकाणी भव्य सत्कार या ठिकाणी होत आहे. म्हणतात गरुडाचे पंख कोंबड्यालाही लावता येतील, वाघाची कातडी कोल्यालाही बसवता येतील, मात्र गरुडासारखं साहस त्या कोंबड्याला येणार नाही आणि वाघासारखं धाडस त्या कोल्यालाही करता येणार नाही. ते साहस आणि धाडस एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे धनंजय भाऊ मुंडे. यांना विनंती आहे की आपण.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कृषी मंत्री आदरणीय धनुभाऊ मुंडे यांना विनंती करतो की आपण आजच्या या महायुती महायुतीच्या महामेळाव्यास व सर्व घटक पक्षाच्या महामेळाव्यास आपण या ठिकाणी संबोधित करावं. माईक हेच आहे का?
परभणी जिल्ह्यातील महायुतीच्या या सोनपेठ, पाथरी आणि मानवत या तीन तालुक्याच्या महायुतीतील सर्व घटक पक्षातील सहकार्य बंधू भगिनींच्या या मेळाव्याला इथं उपस्थित आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आमचे जीवलग सहकारी सन्माननीय राजेश दादाजी विठेकर, परभणी महानगराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रताप भैया देशमुख, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा समन्वयक सन्माननीय केदारजी खतिंग, या नगरीचे नगराध्यक्ष ज्यांचा आज जन्मदिवस आहे ते सन्माननीय अंकुशरावजी लाड, भारतीय जनता पार्टीचे नेते, बोलतो बोलतो
कृपया विनंती आहे, सर्वांनी शांत बसावं.
एक मराठा, एक मराठा.
आप- आप-
आपल्या सर्वांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी सांगतो, हे सरकार मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या वीस तारखेला
मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यासाठी विशेष अधिवेशन या महायुती सरकारने या ठिकाणी घेतलेलं आहे.
बसा बसा, खाली बसून घ्या सगळे.
या ठिकाणी जिल्हाध्यक्ष युवा सेनाचे दीपकजी टेंगसे, शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे परभणीचे सन्माननीय राजेशजी देशमुख, सन्माननीय सुरेशरावजी भुमरे, बाजार समितीचे सभापती सन्माननीय अनिलजी नखाते, उमेशजी देशमुख, शिवलिंग बोधने, गौतमजी मुंडे, भावनाताई नखाते, मधुकररावजी अवचार, पंकज भैया आबेगावकर, चंद्रकांतजी राठोड, दशरथरावजी सूर्यवंशी, परळीहून इथं उपस्थित माझे सहकारी लक्ष्मण तात्या पौळ, वचीसजी धोपटे, तालुक्याचे अध्यक्ष शिवसेनेचे, व्यासपीठावर महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे सन्माननीय या जिल्ह्याचे नेते आणि आजच्या या मेळाव्याला इथं उपस्थित भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्रहार, कवाडे गटांची आरपीआय, हे सर्व महायुतीचे या मेळाव्याला उपस्थित सोनपेठ, मानवत आणि पाथरी तालुक्यातील माझ्या बंधू भगिनीनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, आजच्या या महायुतीच्या मेळाव्याला सुरुवात करायच्या अगोदर आज संत सेवालाल महाराजांची जयंती आहे. संत सेवालाल महाराजांनी जे कार्य सबंध देशात उभं केलं, आणि संत होऊन समाजाला अध्यात्माकडं आणि अध्यात्मातून शिक्षणाकडे ओढ निर्माण केली, त्या संत सेवालाल महाराजांच्या चरणी मी या ठिकाणी आज जयंतीच्या निमित्तानं नतमस्तक होतो, त्यांच्या विचाराला विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाला इथे येत असताना या नगरीच्या नगराध्यक्षांनी अनेक कार्यक्रम नगरपालिकेच्या हद्दीमध्ये ठेवले आणि हे कार्यक्रम करत असताना लक्षात आलं की आपल्या नगरीच्या या नगराध्यक्षाच्या अंकुशराव लाडांचं पण आज वाढदिवस आहे, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मानवतकरांनी लाड केले म्हणून म्हणूनच अंकुशराव लाड नगराध्यक्ष झाले. लाडाचे आडनावही लाड आहे. पण आज एक विश्वास घेऊन मी आलो आहे आणि तो विश्वास विजयाचा. येणारा लोकसभेच्या निवडणुकीनंतर या देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी जर विराजमान कोण होणार असेल तर ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. हे विश्वास मी घेऊन आलोय आणि तुमच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा या ठिकाणी माझ्या मनात हा विश्वास आहे.